स्वर्गाचं दर्शन. एका नगरामध्ये एक शेतकरी राहत होता. त्याला 10 वर्षाचा एक मुलगा होता. त्याचं नाव विजय होतं. तो खूप साधाभोळा होता. तो लहानपणापासूनच त्याच्या आजीकडून कथा ऐकत असे. तो प्रत्येक दिवशी आजीला कथा सांगायला सांगत असे. आजी पण खूप प्रेमाने त्याला कथा सांगत असे. आजी त्याला नागलोक, पाताळलोक, चंद्रलोक, गंधर्वलोक, सूर्यलोक अशा पौराणिक कथा सांगत असे. एके दिवशी आजीने विजयला स्वर्गाबद्दल सांगितलं. स्वर्गाचं वर्णन एवढं सुंदर केलं की विजय स्वर्ग पाहण्यासाठी हट्टच करू लागला. आजीने त्याची खूप समजूत काढली की माणूस स्वर्ग पाहू शकत नाही. पण विजय हट्ट सोडत नव्हता. तो खूप रडत होता. काही वेळाने तो रडत रडतच झोपी गेला. तेव्हा त्याच्या स्वप्नात देव आले. त्याला स्वप्नात प्रखर प्रकाश दिसला. तो उठून बसला. समोर पाहिलं तर देव उभे होते. देव विजयला म्हणाले, बाळा, तुला स्वर्ग पाहायचा असेल तर तुला स्वर्ग पाहण्याचे मूल्य द्यावे लागेल. जसं तुम्ही सर्कस पाहायला जाता तेव्हा तिकीट खरेदी करतात. तसंच स्वर्ग पाहण्यासाठी तुला पैसे द्यावे लागतील. स्वप्नातच विजय विचार करू लागला की आजीकडून पैसे घेऊ. तेव्हा देव म्हणाले, बाळा, स्वर्गात तुझे हे पैसे चालणार नाहीत. त्या ठिकाणी तर चांगल्या कर्माचं आणि पुण्याचेच पैसे लागतात. देवाने विजयला एक डब्बी दिली आणि म्हणाले, बाळा, तू जेव्हा चांगलं काम करशील त्यावेळी या डब्बीमध्ये 1 रुपया येईल आणि ज्यावेळी तू वाईट काम करशील तेव्हा 1 रुपया यामधून कमी होईल. जेव्हा ही डबी भरेल तेव्हा तू स्वर्गाला पाहू शकतोस. एवढे म्हणून देव स्वर्गात निघून गेले. विजय जेव्हा जागा झाला त्याने पाहिले त्याच्या डोक्याजवळ खरंच एक डब्बी होती. डब्बी दिसल्यामुळे तो खूपच आनंदी झाला. एके दिवशी आजी त्याला 1 रुपया देऊन म्हणाली, दुकानात जाऊन काहीतरी खाऊ घेऊन ये. पैसे घेऊन विजय घरातून निघाला. थोडे अंतर चालल्यानंतर त्याला रस्त्यात एक भिकारी दिसला. विजयला पाहताच तो भिकारी त्याच्याजवळ पैसे मागू लागला. पण विजय पैसे न देताच पुढे चालू लागला. तेव्हा त्याला समोरून त्याचे शिक्षक येताना दिसले. त्याचे शिक्षक दयाळू आणि उदार मनाच्या विद्यार्थ्यांचे कौतुक करत असे. विजय त्यांना पाहून भिकाऱ्याजवळ गेला आणि त्याला पैसे दिले. त्याच्या शिक्षकांनी त्याला भिकाऱ्याला पैसे देताना पाहिले. ते त्याच्याजवळ आले आणि विजयच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाले, खूपच छान विजय, आणि विजयची खूपच प्रशंसा केली. विजय आनंदी होऊन घरी आला.
तेव्हा त्याने जाऊन डबी उघडून पाहिली तर डबीमध्ये काहीच नव्हतं. डबी रिकामी होती. तो विचार करू लागला की देव म्हणाले होते की काही चांगलं काम केलं तर डबीमध्ये पैसे येतील. मी तर भिकाऱ्याला मदत केली, तरीही डबीमध्ये पैसे आले नाही. विजय खूपच उदास झाला. विजय कधी पैसे येणार या विचारातच झोपी गेला. तेव्हा त्याच्या स्वप्नात परत देव आले आणि म्हणाले, बाळा, तू भिकाऱ्याला पैसे यासाठी the less की तुझे शिक्षक तुझे कौतुक करतील. तुला तुझ्या शिक्षकांकडून कौतुक मिळालं, मग आता तू का रडतोस? कोणत्याही लाभासाठी केलेलं काम हा व्यापार होतो, पुण्य होत नाही. दुसऱ्या दिवशी त्याच्या आईने त्याला बाजारातून संत्री आणण्यासाठी 10 रुपये दिले. विजयने बाजारात जाऊन 2 संत्री विकत घेतल्या. विजयचा मित्र वासू आजारी होता. त्याचं घर रस्त्यातच होतं. त्यामुळे विजय बाजारातून परत घरी येताना वासूच्या घरी गेला. वासूला पाहण्यासाठी डॉक्टर आले होते. ते वासूला औषध देऊन वासूच्या आईला म्हणत होते, हा खूपच लवकर व्यवस्थित होईल, याला संत्र्याचा ज्यूस प्यायला द्या. असं म्हणून डॉक्टर जाऊ लागले. विजयही डॉक्टरांना बाहेर सोडण्यासाठी गेला. वासूची आई खूपच गरीब होती. ती रडू लागली आणि म्हणाली, मी मजदुरी करून 2 वेळचं पोट भरते. वासू आजारी असल्यामुळे काही दिवसांपासून कामावरतीही जाऊ शकले नाही. माझ्याजवळ संत्री खरेदी करण्यासाठी एकही रुपया नाही. वासूच्या आईचं बोलणं विजय ऐकत होता. त्याने बाजारातून जी संत्री खरेदी केली होती त्याने ती संत्री वासूच्या आईला दिली आणि नमस्कार करून निघून गेला. वासूच्या आईने त्याला भरपूर आशीर्वाद दिला. घरी जाऊन विजयने त्याच्या आईला सगळी हकीकत सांगितली. त्याची आई म्हणाली, तू एकदम बरोबर केलं. विजयने आपल्या रूममध्ये जाऊन डब्बी उघडली तर तो खूपच आनंदी झाला, कारण डब्बीत 2 रुपये आले होते. एके दिवशी विजय अंगणात खेळत होता तेव्हा त्याची छोटी बहीण आली आणि त्याच्या खेळण्यांना घेऊ लागली. विजय तिला थांबवत होता, पण ती ऐकत नव्हती, म्हणून विजयने तिला मारलं. बिचारी त्याची बहीण रडू लागली. त्यावेळी त्याने जेव्हा डबी उघडून पाहिले तर त्याने पहिले जमा केलेले काही पैसे कमी झाले होते. विजयला खूपच दुःख झालं आणि त्यांनी स्वतःशी मनाशीच ठरवलं, इथून पुढे तो कोणतंच वाईट काम करणार नाही. माणूस जसं काम करतो त्याचा स्वभाव पण तसाच होतो. जो वाईट काम करतो तर त्याचा स्वभावही वाईट होतो.
त्याला फक्त वाईट काम करण्यातच आनंद मिळतो आणि जो चांगलं काम करतो त्याचा स्वभाव चांगला होतो. त्याला चुकीच्या कामाविषयी विचार करणंही चुकीचं वाटतं. विजय पैसे मिळवण्याच्या उद्देशाने चांगलं काम करत होता. आता त्याचा स्वभाव चांगलं काम करण्याचाच झाला होता. तो आता लोकांची मदत करत होता. सगळ्यांचा आदर करू लागला. काही दिवसांनंतर त्याची डबी पैशांनी भरली. स्वर्ग पाहायला मिळणार या आशेने तो खूप खुश झाला. आपली डबी घेऊन बागेत गेला आणि नाचू लागला. तेव्हा त्याला कोणीतरी रडत असल्याचा आवाज येऊ लागला. जेव्हा त्याने पाठीमागे वळून पाहिले तर एका झाडाखाली एक साधू महाराज बसून रडत होते. विजय त्यांच्याजवळ जाऊन म्हणाला, बाबा, तुम्ही रडत का आहात? साधू म्हणाले, बाळा, जशी डब्बी तुझ्या हातात आहे तशी डब्बी माझ्याजवळही होती. खूप दिवस कष्ट करून मी ती डबी पैशांनी भरली होती. खूपच आशा होती की त्या पैशांनी मी स्वर्ग पाहील. पण आज नदीमध्ये आंघोळ करताना डबी पाण्यात पडली. खूप शोधली पण डबी काही सापडली नाही. तेव्हा विजय म्हणाला, बाबा, तुम्ही रडू नका. माझी डब्बी पण भरलेली आहे. तुम्ही माझी डब्बी घ्या. साधू महाराज म्हणाले, बाळा, तू या डब्बीला खूपच कष्ट करून भरले आहेस. ही डब्बी मला देताना तुला खूप दुःख होईल. त्यावर विजय म्हणाला, बाबा, मला काहीच दुःख होणार नाही. मी तर अजून खूप लहान आहे. माझ्याकडे तर अजून खूपच आयुष्य आहे. मी तर अजून अशा कितीतरी डब्या पैशांनी भरू शकतो. पण तुम्ही म्हातारे झाले आहात. आता तुम्हाला दुसरी डब्बी भरायला खूप वेळ लागेल आणि ती डब्बी भरू शकला नाहीत तर? म्हणून तुम्ही माझी डब्बी घ्या. साधू महाराजांनी विजयकडून डब्बी घेतली आणि विजयच्या डोळ्यांवरून हात फिरवला. विजयचे डोळे बंद झाले. त्याला स्वर्ग दिसू लागला. असं सुंदर स्वर्ग की आजीने त्या स्वर्गाचं वर्णन केलं होतं ते वर्णन स्वर्गातल्या एका कोपऱ्याचंही नव्हतं. जेव्हा विजयने डोळे उघडले तर साधूच्या ठिकाणी स्वप्नात आलेले देव उभे होते. देव म्हणाले, बाळा, जे लोक चांगलं कर्म करतात त्यांचं घर स्वर्ग होतं. तू अशा प्रकारची तुझ्या आयुष्यात चांगले कर्म करत राहिलास तर शेवटी स्वर्गात जाशील. एवढं बोलून देव अंतर्ध्यान झाले. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.